सध्या महाराष्ट्रातील राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. गावात, शहरात, चावडीवर, पारावर प्रत्येक ठिकाणी सध्या एकच चर्चा सुरू आहे. लोक म्हणतात, अजित दादा पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा खरंच राष्ट्रवादी राहिला आहे का? राष्ट्रवादी की भ्रष्टवादी हा संभ्रम निर्माण होण्याची कारणे नेमकी काय आहेत? अजितदादा पवारांचा 70,000 कोटींचा तथाकथित घोटाळा भारतभर गाजला. त्या घोटाळ्याचं पुढे काय झालं काही कळलं नाही. तर काहीच झालं नाही. घोटाळ्याची गर्जना करणाऱ्या भगव्या भाजपानेच उलट आता अजितदादा पवारांना अगदी लेकरासारखं कडेवर उचलून घेतलं. त्यामुळे बोंबलणाऱ्यांचे घसे कोरडे पडले आणि सर्व काही अगदी शांत झालं. परंतु तरीही दादांची साडेसाती संपण्याचं काही नाव घेत नाही. आता राष्ट्रवादी भ्रष्टवादी नेमकी का व कशी झाली ते ऐकण्यासाठी हा व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून दादांच्या साडेसातीने जोर धरला आहे हे आपल्याला ठाऊक आहे. दादांचा खास नेता धनंजयमुंडे वाल्मिक कराडच्या संपर्कात, वाल्मिककराड विष्णू चाटेंच्या संपर्कात आणि विष्णुचाटे सुदर्शन घुलेच्या संपर्कात राहून खंडणीची भीक मिळाली नाही म्हणून संतोष देशमुखांची हत्या करतो. नंतर पुढे काय झालं? धनंजयमुंडे वाल्मिकला वाचवण्यासाठी प्रयत्न करतो आणि धनंजय मुंडेंचा बचाव करण्यासाठी दादांची धडपड सुरू होते युद्ध पातळीवर. परंतु जनता मात्र शांत बसत नाही. जनतेचा एकच टाहो असतो, मुंडेंचा राजीनामा घ्या, मुंडेंची हकालपट्टी करा. अजितदादांना वाटलं बोंबलणाऱ्यांना बोंबलू द्या, सकाळ दुपार संध्याकाळी तिन्ही सांजेला हे वाजणारे भोंगे कधीतरी एकदाचे बंद होतील याची वाट दादा पाहत होते. परंतु यावेळी मात्र तसं काही झालं नाही. चित्र अगदी वेगळं होतं, कारण महाराष्ट्र संतापला होता. पाणी गळ्यापर्यंत पोहोचलं आणि शेवटी वैतागून एक दिवस दादांनी मुंडेंचा राजीनामा घेतला. ते संपत नाही तर बीड परिसरात आणखी एका पाठोपाठ अनेक गुंडांनी अगदी हैदोस माजवला. ते देखील राष्ट्रवादी पक्षाचेच कार्यकर्ते निघाले. कोण ते गुंड? पालकमंत्री अजितदादा पवार असताना पाल्यांचे असले धंदे लोकांच्या पचनी पडले नाहीत. त्यामुळे अजितदादा ट्रोल आर्मीमुळे त्रस्त झाले, ट्रोल आर्मीचे शिकार झाले.
आता हे संपलं. हे संपतच नाही तर लागलीच कर्जमाफीवरून वादळ उठलं. शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी सक्ती करणारं भाषण, सक्ती करणारं विधान दादांच्या अंगावर उलटलं. अजितदादांच्या या वक्तव्याने दादांचा पुन्हा निर्दयी चेहरा पुढे आला असं मी म्हणत नाही, लोक म्हणतात. हे सर्व संपलं. दादांना वाटलं आता तरी वादळ शमलं, सर्व शांत झालं. परंतु कशाचं काय, पुन्हा उरलेल्या साडेसातीने थोबाळ वर काढलंच. आपल्याच सुनांचा छळ करणाऱ्या राजेंद्र हगवणेमुळे राष्ट्रवादी पक्षाचं लेबल पुन्हा लख्ख प्रकाशात पुढे आलं. राष्ट्रवादी पक्षाचा तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे याने फक्त सुनेचा छळच केला नाही, तर आत्महत्येसाठी त्या सुनेला, त्या वैष्णवीला प्रवृत्त केल्याने हत्येचंच रूप पुढे आलं आणि महाराष्ट्र संतापला. वाल्मिककराड आणि विष्णुचाटे सोबतचे अजितदादांचे जसे फोटो व्हिडिओ स्क्रीनवर आले होते त्यावेळी, त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा राजेंद्र हगवणेंशी जवळीकता असल्याचे पुरावे पुन्हा फोटो व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर झळकले. आता मात्र दादांना वादळ शमण्याची वाट बघता आली नाही, वेळच मिळाला नाही. टीकांची टपरटपर ऐकून दादांच्या कानठळ्या बसल्या. महाराष्ट्रभर राष्ट्रवादी ही भ्रष्टवादी झाल्याच्या बातम्या व्हायरल झाल्या. कधी प्रेमाने, कधी संयमाने, तर कधी संतापाने भाषण देऊन मलमपट्टी करण्यात दादा एक दोन दिवस व्यस्त राहिले आणि शांत होते. पुन्हा पाणी गळ्यापर्यंत येऊ नये म्हणून पिंपरी चिंचवडच्या पोलिसांना शेवटी दादांनी दम भरला, दम दिला आणि त्यांचा कार्यकर्ता, त्यांचा तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे याला तब्बल 7 दिवसांनंतर अटक झाली. कसाबसा दादांचा जीव भांड्यात पडला. दादांना वाटलं जमलं बुवा एकदाच, हेही वादळ शांत झालं. पण कशाचं काय, साडेसातीच्या येरझारा पुन्हा घिरट्या घालू लागल्या, पुन्हा येरझारा सुरू झाल्या. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीचाकणकर दादांच्या राष्ट्रवादी पक्षात तुम्हाला माहिती आहे अगदी महत्त्वाच्या स्थानावर आहे. जिथे दादा लागलीच मागे उभे असतात रुपालीताई चाकणकर. वैष्णवी हगवणेची आत्महत्या नसून हत्या असल्याचे आरोप राजेंद्र हगवणेवर होऊ लागले. अर्थातच महिला आयोगाची कुंडली माध्यमांनी उघडली. त्यात रुपाली चाकणकरांचा संयम सुटला आणि ते टीकास्त्र ऐकून ऐकून त्या त्रस्त झाल्या आणि नको त्या स्टेटमेंटला रुपालीताईंनी जन्म दिला. आता तर फक्त वादळ नाही तर चक्री वादळाने तांडव केलं. भाजपाच्या महिला कार्यकर्त्या अगदी रस्त्यावर उतरल्या रुपालीताईंच्या विरोधात, त्यांच्या वक्तव्याच्या विरोधात. आणि रुपालीताई चाकणकरांचा चिल्लर हा शब्द, चिल्लर ह्या शब्दाचा पलटवार त्यांच्यावरच झाला.
आता मात्र अजितदादा_पवार हतबल होत आहेत. पोलिसांची जशी ओळख परेड असते ना, तुम्ही बघितली असेल, तशाच प्रकारची ओळख परेड करण्याची वेळ अजितदादांवर आली आहे. राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांचं चरित्र दादांना ठाऊक असेल, असू शकते, पण तरी सुद्धा आता नव्याने पक्षात कुणाला प्रवेश देताना दादांना ओळख परेड करून घ्यावी लागणार आहे. त्यांना 100दा विचार करावा लागणार आहे की कुणाला घ्यायचं. अनेक वर्ष गुंड प्रवृत्तीने विविध राजकीय पक्षांचा आसरा घेऊन गुंडगिरीचा विस्तार महाराष्ट्रात झाला असावा, परंतु आता यापुढे राजकीय पक्षांची मनमानी सामान्य जनता सहन करणार नाही असे चित्र दिसू लागले आहे. महाराष्ट्र भरपूर तापला आहे, कारण सोशल मीडियावरून गुप्त हालचाली क्षणात जगापुढे येतात. सामान्य जनता जरी घाबरट असली तरी आगीत तेल टाकण्यासाठी, मुद्दा उचलून घेण्यासाठी विरोधी पक्षातील नेते दात घासून तयार असतात, सकाळचा भोंगा घेऊन, हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे फक्त अजितदादा पवारच नाही तर आणखी काही राजकीय पक्षात गुंडांचा वावर गुप्तचरासारखा सुरू असेल तर त्या त्या पक्षांनी मात्र आता सावधान होण्याची वेळ आली आहे, सावधान होण्याची आवश्यकता आहे. कारण नेत्यांनी एक गोष्ट कायम ध्यानात ठेवली पाहिजे की हे राज्य यूपी बिहार नव्हे, हे लक्षात घ्या. हा महाराष्ट्र आहे, इथे जनतेला फार काळ हूल देता येत नाही, हे लक्षात घ्या. तुमच्या पक्षातील गुंडांच्या हातात जरी रिव्हॉल्वर, पिस्तूल किंवा काही रायफली असल्या तरी जनतेच्या हातात आता मोठमोठे स्मार्टफोन आहेत. सोशल मीडिया एका क्षणात कुणालाही नागडं करू शकतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे दुर्घटनासे देर भली, पक्षातील जागा कमी झाल्या तरी चालेल, पण पक्ष वाचला पाहिजे, ही भूमिका घेऊन राजकीय पक्षांनी वागणं आता अपेक्षित आहे. मी माझी भूमिका, माझे मत या विषयावर माझा अंदाज आणि महाराष्ट्रातील राजकीय पक्षांचं चरित्र आणि अस्तित्व तुमच्या पुढे आज ठेवलं या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु मित्रहो, सामान्य आणि सजग नागरिक म्हणून तुमच्या भावना काय आहेत हे देखील महाराष्ट्राला समजलं पाहिजे. ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त होऊन अवश्य सांगा, नक्की लिहा, नक्की बोला, बिनधास्त लिहा, व्यक्त व्हा. पुन्हा जाता जाता तेच एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीसारख्या दिसणाऱ्या आकृतीला टच करा आणि ऑल हे बटन क्लिक करा. हे सर्व करण्यासाठी तुम्हाला पैसे अजिबात लागत नाही, हे लक्षात घ्या. तुमचं मन आणि महाराष्ट्रासाठी संवेदना मात्र लागतात. मित्रहो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.